हरे कृष्ण. तर आज आपण पाहणार आहोत की काही प्रश्न असतो लोकांचा. अनेक असे पुस्तकं आहेत ज्यामध्ये ते म्हणतात की तुम्ही फक्त पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह करा, तुमच्या मनाचा जो मनाला तुमच्या पॉझिटिव्ह बनवा आणि तुमचं सर्व काही तुम्ही सुखी व्हाल. पण जर आपण स्वतःला प्रश्न विचारला की खरंच मी फक्त पॉझिटिव्ह विचार करून सुखी होऊ शकतो का? जसे हे बघा, असे अनेक पुस्तकं आहेत आणि अनेक संप्रदाय पण आहेत जे फक्त तुमच्या माइंडला पॉझिटिव्ह करा, पॉझिटिव्ह करा. पण फक्त पॉझिटिव्ह विचार करून आपल्या जीवनाचे जे खरे खरे प्रॉब्लेम्स आहेत, खऱ्या समस्या आहेत, जसं की मी म्हातारा होणार आहे, है ना, मला रोग येणार आहे आणि माझा मृत्यू होणार आहे आणि मी पॉझिटिव्ह विचार करत आहे, मग ते निघून जाईल का? जसे आपल्या जीवनात अनेक कष्ट येतात, है ना, मला मला जे पाहिजे ते मिळत नाही आणि जे नको आहे ते भरपूर मिळतं आहे की नाही? तर हे फक्त पॉझिटिव्ह विचार करण्याने जातं का? आणि जर जात नसेल वगैरे तर मग खरा आनंद कसा प्राप्त करायचा? तर Bhagwat Geeta मध्ये पंधराव्या अध्यायामध्ये सातव्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात की ममय अंश जीवलोके जीवभूत सनातन मना षष्टानी इंद्रियानी प्रकृतिस्थानी कर्षती. तर मी कोण आहे याच्यावरती भगवंत पहिल्यांदा फोकस करतायत की जीव जो आहे या जगात आलेला आहे आणि तो आपले जे पाच इंद्रिय आहेत आणि सहावं मन याच्यासोबत तो काय चाललंय, त्याचं आनंदासाठी भांडणं चालू आहे. तो काय करतोय की त्याला आनंद पाहिजे आणि तो प्रयत्न करतोय. कर्षती, प्रकृतीस्थानी कर्षती म्हणजे तो प्रयत्न करतोय आनंद घेण्याचा. तर भगवंत इथे सांगतायत की आपण जो आनंद घेतोय शारीरिक स्तरावरती किंवा आपल्या बौद्धिक स्तरावरती, तर तो आनंद आपणाला सुखी करणार नाही. तर या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की बाबा तू कोण आहेस. भगवंत म्हणतात ममैव अंश, तू माझा अंश आहेस आणि जीवभूत सनातन, आणि कसा आहेस तो शाश्वत अंश आहे, सच्चिदानंद आहे ना. जसे भगवंत ज्ञानी, पूर्ण आनंदी आणि पूर्ण शाश्वत आहेत, तसेच आपण सुद्धा भगवंतांचे मुलं असल्याप्रमाणे, भगवंतांचे अंश असल्यामुळे आपण सुद्धा शाश्वत रूपाने आनंदी आहोत. परंतु आपलं काय झालं आहे की प्रकृतीस्थानी कर्षती, इथे येऊन आपण विसरलोय स्वतःला की मी कोण आहे. आणि मग याच्यामध्ये आपण इथे आनंद घेण्याचा प्रयत्न, जसं बघा एखादा आंधळा व्यक्ती आहे आणि त्याला काहीतरी वस्तू शोधायची, तो काय करतो, इकडे जाऊन चेक करतो, चेक करतो सगळीकडे, पण त्याला काही ती वस्तू सापडत नाही. पण जर तो एखाद्याला डोळे आहेत त्याला जर विचारला की बाबा तू कुठे आहे वस्तू, आणि किंवा आंधळा जरी शोधू शकतो पण त्याला भरपूर वेळ लागेल, है ना. तसंच आपण सुद्धा काय करतोय की जो आपण आत्मा आहोत आणि हे शरीर आणि मनाद्वारे आपण काय करतोय की वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आनंदाला शोधतोय. आणि आनंद कोण आहेत? आनंद हे साक्षात भगवंतच आहेत, कृष्णच आहेत. तो प्रत्येक जीव हा कृष्णाला शोधतोय आणि तो मग शरीराद्वारे शोधतोय, मनाद्वारे शोधतोय, बुद्धीद्वारे शोधतोय आणि तो ह्या जगात काय होतोय, फ्रस्ट्रेट होतोय. तर मग भगवंतांनी काय उपाय दिला आपणाला? ह्या जगामध्ये जे काही संकट वगैरे येतात, पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी येते, मग काय नेमकं निगेटिव्ह विचार करायला पाहिजे, पॉझिटिव्ह करायला पाहिजे का फॅक्टमध्ये करायला पाहिजे? तर भगवंत Bhagwat Geeta तेरावा अध्याय आठ ते बारा या श्लोकांमध्ये कोण खरा ज्ञानी आहे, खरं ज्ञान काय आहे याच्याबद्दल सांगतात. तर त्याच्यामधला दहावा जो श्लोक आहे, दहाव्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात की समचित्तत्वम, मतलब म्हणजे तुमचं जे चित्त आहे ना, तर त्याला समान ठेवा. जेव्हा गोष्टी पॉझिटिव्ह घडतील, भ- भरपूर काही चांगलं झालं आहे ना, जसं व्हिडिओ रेकॉर्ड करताना पण आपल्याला विचार येतो की बाबा होतंय का नाही, चालू झालं की नाही. तर तशाप्रमाणे जरी पॉझिटिव्ह झालं तरी तुम्ही समान राहा, निगेटिव्ह झालं तरी तुम्ही समान राहा. समान का राहायचं? कारण मी आत्मा आहे. जे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह होतंय ते माझ्यासोबत नाही होत, ह्या शरीरासोबत होतं आणि ह्या जगातल्या त्या गोष्टी आहेत. तर हा झाला एक उपाय की तुम्ही पहिल्यांदा या भौतिक जगापासून स्वतःला डिस्कनेक्ट करा. तुम्हाला राहायचं तर आहे, परंतु समान राहायचं आहे. आणि डिस्कनेक्ट करून फक्त मग वरतीच यायचं का, फक्त वेगळं व्हायचं आहे का? नाही. तर वरती येऊन भगवंत म्हणतात की तेरा पॉईंट पुढच्या अकराव्या श्लोकामध्ये, मयीच अनन्य योगेन भक्ती अव्यभिचारिणी. तुम्ही तुमच्या जीवनाचं ध्येय आहे ना मला बनवा, म्हणजे कृष्णाला तुमच्या जीवनाचं ध्येय बनवा. ज्यावेळी तुम्हाला जीवनाचं ध्येय तुमच्या भगवंत असतील तर तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येऊ किंवा निगेटिव्हिटी येऊ, तर तुमचं लक्ष कोणीकडे आहे? कृष्णाकडे आहे. आणि तुम्ही त्यावेळी शाश्वतरित्या वास्तविक रूपाने खरे आनंदी होणार, खरे समाधानी होणार. तर याचा प्रॅक्टिकल उपाय काय आहे? तर तुम्ही बघू शकता जे भक्त आहेत, कुठल्याही संस्थेमधले भक्त जे भक्ती करत आहेत, कृष्ण भक्ती करत आहेत, तर ते बघा कसे मनामध्ये समाधानी राहतात, नॅचरली आनंदी राहतात. त्यांना असं आर्टिफिशियली विचार करायला लागत नाही आहे की मी आता पॉझिटिव्ह आहे, आता मी निगेटिव्ह आहे, आता मग काय करायचं काय नाही. तर जे काही पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी येते तर ते काय करतात, हे भगवंताकडे जात असताना त्यांचं ध्येय उच्च असल्यामुळे त्या छोट्या छोट्या गोष्टीला ते सहज सहन करू शकतात, है ना. तर हाच भगवंतांनी उपाय दिलेला आहे की आपणाला काय करायचं आहे की आपलं जीवनाचं ध्येय आहे तर ते भगवंतांना बनवायचं आहे, कृष्णाला बनवायचं आहे. आणि मग त्यासाठी आता तुम्ही काय करू शकता, तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हरे कृष्ण मंदिर असेल तर तुम्ही तिथे जा, तुम्ही भक्तांशी जुडा, त्यांच्याकडनं ज्ञान घ्या, तर तुम्ही खरे आनंदी व्हाल. त्यावेळी तुम्हाला असं फोर्सफुली विचार करायची गरज नाही की आता मला पॉझिटिव्ह राहायचं आहे, आता निगेटिव्ह राहायचं आहे. तर खरं खरे आनंदी होण्यासाठी आपल्याला कृष्णाशी जुडायचं आहे, भगवंताशी जुडायचं आहे. आणि यासाठी ह्या मार्गामध्ये ऑलरेडी जे लोक लागलेले आहेत तर त्यांच्याच आपणाला पाठीमागे जायचं आहे, त्यांच्यासोबत जायचं आहे आणि त्यांच्या संपर्कामध्ये गेल्यानंतर आपण सुद्धा नॅचरली आनंदी होणार. इथे कुठलीही आर्टिफिशियल गोष्ट राहणार नाही. हरे कृष्ण.